आज ना मी तुम्हाला सांबर मसाला कसा बनवायचा याची रेसिपी दाखवत आहे. मी ही रेसिपी ना इथं कर्नाटकामध्ये आल्यानंतर शिकली आहे आणि तेव्हापासून मी हा मसाला घरातच बनवते, बाहेरून कधीच आणत नाही. आणि तुम्ही जर का हा मसाला एकदा ट्राय केलात ना, मी गॅरंटी देते की तुम्ही पण कधीच बाहेरून सांबर मसाला आणणारच नाहीत, कारण बाहेरचे रेडीमेड मसाल्यांपेक्षा ना कितीतरी जास्त पटीने आपला हा घरचा मसाला बनवून तयार होतो. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना मी एक वाटी धने घेतलेले आहेत, कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये आपण हे धने टाकणार आहोत. आणि अगदी मंद गॅसवरती आपण याला ना 1 ते 2 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. अगदी असा हलकासा सुगंध यायला लागला ना धनेचा, 1-2 मिनिटातच येतो की लगेच आपण त्याला धने काढून घेणार आहोत. खूप जास्त असं भाजायचं नाही, एक हलकासा धनेचा सुगंध यायला की बस आपण काढणार आहोत. एका ताटामध्ये आपण काढून घेऊया हे. आता इथं ना मी 3 चमचे हरभरा डाळ, 3 चमचे तुरीची डाळ आणि 3 चमचे उडदाची डाळ घेत आहे. तेही आपण मध्यम गॅसवरतीच ना अगदी लो फ्लेमवरती 1.5 ते 2 मिनिट त्याला पण आपण मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त असं भाजायचं नाही आहे हे पण, याच्यातलं पण म्हणजे बेसिकली आपल्याला याच्यातलं मॉइश्चर काढायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त दिवस मसाले टिकतात. 1 ते दीड मिनिट आपण याला थोडंसं गरम करून काढून घेऊया. आणि मी ज्या ज्या गोष्टीचं जेवढं जेवढं माप सांगितलेलं आहे ना तेवढंच घ्या तुम्ही. तुम्ही जर का माप कमी जास्त केलात ना मग चवीमध्ये पण फरक पडू शकतो. आता मी इथं 1.5 चमचे जिरे घेत आहे, त्यामध्ये 1 चमचा मी काळी मिरी टाकत आहे आणि पाव चमच्यापेक्षा पण कमी मेथीचे दाणे टाकत आहे मी याच्यामध्ये आणि 1 चमचा मोहरी टाकत आहे. हेही अगदी एखाद मिनिटच आपल्याला परतायचं आहे. कढई खूप तापलेली आहे, मी इथं गॅस बंद करते आणि आहे त्या कढईच्या टेम्परेचरमध्येच ना ते एका मिनिटातच गरम होऊन निघतं. लवकरच गरम होतं ते लगेच काढते मी. इथं मी ज्या गोष्टी जशा सांगितलेल्या आहेत ना तुम्ही तशाच गरम करा, नाहीतर एक गोष्ट भाजते एक गोष्ट करपते असं होतं. आता मी 15 ते 20 लाल मिरची आणि एका मुठीपेक्षा पण जास्त कढीपत्ता घेतलेला आहे पहा इथं कढईमध्ये, आणि ते पण 1 ते 2 मिनिट आपण याला मस्त परतायचं आहे. 2 मिनिटानंतर आपण असं हाताने कढीपत्ता असं बघायचं तोडून, जर का लगेचच कढीपत्ता तुटत असेल ना तर काढून घ्यायचं आहे आपण हे मिरची आणि कढीपत्ता पण. या मसाल्यासाठी लागणारं सगळं साहित्य तर घरातच भेटतं, तुम्हाला काहीच बाहेरून आणण्याची गरज नाही आहे. सगळंच साहित्य आपल्या किचनमध्ये ऑलरेडी अवेलेबल असतंच हे. आता हे सगळं साहित्य ना आपण एक 10 ते 15 मिनिटं तरी ना मस्त पूर्ण असं त्याला थंड करून घेऊया. आणि त्यानंतर आपण मिक्सर ग्राइंडर जार घेऊया, जो मीडियम साईजचा असतो ना, त्यामध्ये हे सगळं आपण टाकूया आणि मिक्सरवरती आपण याला फाईन वाटून घेणार आहोत. त्या अगोदर आपण याच्यामध्ये ना 1 चमचा हळद टाकणार आहोत आणि 1 चमचा मीठ देखील टाकणार आहोत आणि अगदी फाईन असं वाटून घ्यायचं आहे आपण याला.
माझ्या इथं जे पण कोणी येतात ना आणि जे माझ्या हातचं सांबर खातात ना ते अजिबात मला कॉम्प्लिमेंट दिल्याशिवाय राहत नाही. तेवढं मस्त टेस्टी बनतं हे सांबर. आणि मी तुम्हाला म्हणजे माझा मोठेपणा सांगत नाही, पण खरंच एवढं मस्त Sambar Masala हा बनवून तयार होतो. अगदीच मस्त ट्रायवाली रेसिपी आहे ही, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायलाच पाहिजे. एवढं टेस्टी बनतं हे सांबर. आणि हे Sambar Masala तुम्ही 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात काय खराब होणार नाही हे. पण मला तर 6 महिने नाही, 2 महिन्यातच माझं संपून जाणार आहे हा मसाला, कारण सारखंच मला इथं सांबर बनवावंच लागतं, त्याच्यामुळं एवढे दिवस राहतच नाही माझ्याकडं तरी एवढी क्वांटिटी. तुम्हाला मग आपली आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला आणखीन तर सबस्क्राईबही करा. मग भेटूया आणखीन एकदा पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.